दोन डब्बा बापो. अं, काय करायले बाई?
पाणी भरते.
पाणी भरते.
हा.
हां, कशाला टाकायचं पाणी?
वावराजवळ.
वावरात.
वावर.
येशू, पाणी आणून दे दादाला. जाय, दादाला तिथून पाणी आणून दे. हां, दादा पाणी टाकते.
संपलं नाही.
मिरच्याला पाणी टाकतो.
हा.
मिरच्याला पाणी टाक. मिरचीला टाकलं का? याला टाकलं का या मिरचीला?
सगळं टाकलंय. हं?
इकडं वांग्याची कलम आहे. इथं वांग वांग्याला टाक.
वांग्याला
या वांग्याला टाक.
सग या वांग्याला टाकलं होतं भरपूर टाकू.
न टाक अजून टाक. या चवळीच्या झाडाला पण आणून टाका.
हो.
हां येशू,
दादा, याला भरपूर का
हे येशू,
पाणी आणि पाणी मी टाकते बी.
या चवळीच्या झाडाला टाक बाई पाणी.
संपले त्याचं. राहू दे, त्याच्यातच टाकू द्या.
संपलं. या बकेटीन टाक बरं, बकेटीन टाक. या चवळीच्या झाडाला टाक पाणी.
बघ किती नको.
बकेटीन टाक.
आता बॉटल टाकत आहे मला. तिकडून आणायचं.
हां, बॉटलीन टाक.
इकडून आणू बाई.
हां, ते दादा टाकायला तिकडं.
तिकडून आणाय.
दादा टाकायला बाई.
तिकडून आणायला पप्पा टाकायला मी आहे टाकायला
एवढ्या बरोबर इथं ते आहे.
हं, चला टाका.
येतात टाक.
इकडे टाकलं का नाही रे? धन्याला टाकलं का? इकडे धन्याला पाणी टाकलं का नाही रे? धन्याला पाणी टाकलं का नाही? टाक ना मग.
भरून पाणी.
चला इकडे या.